सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील पुतळा दुर्घटना निश्चितच दुर्दैवी आणि अचानक घडलेली आहे. देशातील सर्व जाती धर्मातील नागरिकांना याचे दुःख आहे. पुतळा उभारणीतील कच्चा दुवा आणि निसर्गाची अवकृपा या कारणांमुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याचे समोर येत आहे. या घटनेचे कोणी स्वतःच्या लाभासाठी राजकीय भांडवल करू नये, विशेष कोणाला लक्ष्य बनवणे टाळले पाहिजे, असे आवाहन खासदार उदयनराजे भोसले यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. समाजाने संयम बाळगावा, या प्रकरणातील दोषींना कठोर शासन झालं पाहिजे. समुद्रतटीय हवामान बदलांचा पुरेपूर अभ्यास करून छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रेरणादायी पुतळा पुन्हा त्याच ठिकाणी उभारला जावा, असंही मतही त्यांनी व्यक्त केले आहे. या पत्रकात म्हटले आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या अलौकिक कार्याचा तमाम देशवासियांना अभिमान आहे. त्यांची शिकवण आणि राज्य कारभार आजही उपयुक्त आहे. त्यांचे अतुलनीय कार्य दीपस्तंभासारखे आहे. राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळल्याची दुर्घटना निश्चितच प्रत्येकासाठी क्लेशदायी आणि निषेधार्ह आहे. मात्र या घटनेचे भांडवल करणाऱ्यांकडून सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारी कृत्य होत असतील तर शिवविचारांचा पाईक असलेल्या कोणालाच ते मान्य होणार नाही. या घटनेच्या चौकशीमध्ये जे दोषी ठरतील त्यांना कठोर शासन व्हावे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा त्याच ठिकाणी पुन्हा दिमाखात उभारला गेला पाहिजे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.